वाई वाठार मार्गावरील ब्रिटिशकालीन वाघोली पूल हा अखेरच्या घटका मोजत होता. या ब्रिटिशकालीन पुलाला जवळपास एकशे पन्नास वर्ष झाली होती आणि या पुलाचे आर्यमान ही संपले होते. या पुलावरून होणारी वाहतूक स्थानिकांकडून धोकादायक मानली जात होती. तसेच नवीन पुलासाठी निधी मंजूर झाला होता. या ब्रिटिशकालीन पुलाचा सर्वे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आला होता आणि नवीन पुलासाठी अर्थसंकल्पात निधी देखील मंजूर झाला होता. अखेर या पुलाच्या भूमिपूजनाला काल दिनांक चौदा मार्च रोजी मुहूर्त लागला आणि फलटण कोरेगाव मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण यांच्या हस्ते या पुलाचे भूमिपूजन करण्यात आले. या पुलाची सर्व बाजू कमकुवत झाल्यामुळे हा पूल पाडून त्याच जागी नवीन पूल हा तीन महिन्यात पूर्ण करण्यात येणार आहे. या पुलाच्या बांधकामासाठी सुमारे तीन कोटी अकरा लाख रुपये खर्च करून बांधण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या पुलाचे काम चालू झाल्यानंतर पिंपोडे बुद्रुक वाघोली होणारी वाहनांची वाहतूक ही सोनके फाटा ते सोनके मार्गे पिंपोडे बुद्रुक अशी वळवण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती मंगेश धुमाळ, कोरेगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय नाना साळुंके, कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक बाळासाहेब भोईटे, वाघोली गावचे माजी सरपंच बशीरखान पठाण व पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.